हा पांढरा रस्सा आहे, कोल्हापुरी पांढरा रस्सा.
असं आहे. हा बघा, बनवायची पद्धत बघा.
हे चिकन मसाला आहे.
ओके, चिकन दम बिर्याणी ना, हे बघा हैदराबाद चिकन दम बिर्याणी इथं विकायचं विकायला.
माझ्याकड घोंगडी, मेंढीच्या लोकरीपासून घोंगडी बनवतो.
बा बांबूपासून आपण बघा दिवाळीला आपण कंदील वगैरे लावतो, लॅम्प वगैरे लावतो. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या नव्या व्हिडिओमध्ये आपले खूप खूप असे मनपूर्वक असे स्वागत करत आहे. मित्र हो, आज आपण आलो आहोत महालक्ष्मी सरस पाहायला. तुम्ही इंट्रो पाहिला असेल, विविध प्रकारच्या वस्तू वगैरे असतील आणि फार अशी मजा असेल. तर हे महालक्ष्मी सरस काय आहे, तर मी तुम्हाला सांगतो की महिला बचत गटद्वारे, म्हणजे ग्रामीण महिला बचत गट जेवढे आहेत तर ते सर्वांनी एकत्र येऊन हे एक प्रदर्शन मांडलेलं आहे आणि खूप छान असं प्रदर्शन केलेलं आहे. तर ते पाहायला आपण आलेलो आहोत B K C mumbai. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जेवढे आपले ग्रामीण महिला बचत गट आहेत त्यांना एक प्रेरणा मिळेल, त्यांना एक नवीन माहिती अशी उपलब्ध होईल, म्हणजे प्रदर्शन वगैरे कसं करावं. तर आता इथे आपण आलो कसं ते आपण पाहूया आणि नंतर डायरेक्ट आपण जायचं कसं ते देखील सुरुवात करूया. महालक्ष्मी सरस या प्रदर्शनाला तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर तुम्हाला दोन रेल्वे स्टेशन आहेत. एक म्हणजे आपला बांद्रा रेल्वे स्टेशन आणि एक आपला कुर्ला रेल्वे स्टेशन. तर मी कुर्ला रेल्वे स्टेशनला उतरलो आणि कुर्ला रेल्वे स्टेशनवरनं मी सरळ आपल्या रेल्वे स्थानकाच्या बसथांब्यावर गेलेलो आहे आणि बसथांब्यावरनं तीनशे दहा क्रमांकाची बस पकडून मी उतरलो आहे B K C police station I C I C I bank आणि तिथून थोडा मागं चालत गेलेलो आहे. तिथून थोडा मागं चालत गेल्यानंतर एक सिग्नल आहे आणि ते सिग्नल पार करून म्हणजे रस्त्याच्या त्या साईडला जाऊन मी निघालो आपल्या या बी के सीच्या M M R D A या ग्राउंडला, जिथे आपले महालक्ष्मी सरस हे प्रदर्शन आहे. जाताना काही लँडमार्क लक्षात ठेवा. तिथे एशियन हार्ट ही एक सुंदर अशी हॉस्पिटलची बिल्डिंग आहे, तर त्याला आपण अनुसरून पुढे जायचं आहे. आणि हे पहा, समोर आलेलं आहे ते आपले महालक्ष्मी सरस प्रदर्शन. स्वतःची गाडी असेल तर तिथे पार्किंगची देखील सुविधा उपलब्ध. यायचं कसं हे आपण आता पाहिलंच आहे. आता आपण गेटवर आलो आहोत आणि आता गेटवरूनच आपणास आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये सिक्युरिटी चेक होते. आपण आतमध्ये पोहोचलेलो आहोत आणि जर आपण पाहिलं तर आज शनिवार असल्यामुळे बरीचशी माणसे आता एक्झिबिशनला म्हणजे आपल्या या महालक्ष्मी सरसच्या प्रदर्शनाला आलेले आहेत.
आता आपण आतमध्ये ग्राउंडमध्ये आहोत. आपण आता तिथली शोभा वगैरे पाहिली आहे, म्हणजे शोभेच्या वस्तू वगैरे केल्या. तर तुम्हाला मी ग्राउंडचा थोडा रिव्ह्यू देतो. म्हणजे कसं आहे की आपल्याला आतमध्ये जायला इथे बघा, इथे सेल्फी पॉईंट देखील आहेत, मग तुम्ही सेल्फी देखील काढू शकता. आपण आता प्रवेश करतोच आपण एक्झिबिशनमध्ये आणि समोरच आपली महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, ज्यांनी आपला धर्म सांभाळला, ज्यांनी आपली संस्कृती सांभाळली, ते वासुदेव चक्क मुंबईत दिसले.
हरिओम
खूप बरं वाटलं की मुंबईमध्ये आज चक्क आपल्या वासुदेव आलेले आहेत.
हरिओम विठ्ठला.
हरिओम हरिओम. नमस्कार माऊली, बरे आहेत ना?
नमस्कार नमस्कार. आनंद आहे, भंडार भरू दे. आले या महालक्ष्मी सरसला. सर्व मुंबईकरांचं, सर्व बाहेरच्या व्यक्तींचं आनंद होऊ दे, सुखाचं राहू दे, भंडार भरू दे. आणि या महालक्ष्मी सरसमध्ये आल्यावर प्रसन्नता, आनंद आणि खूप छान वाटतं की सर्वांना या वासुदेवाचा गोड आशीर्वाद आहे.
ओके, चला चला. आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण जर पाहतात तर भव्य असं प्रदर्शन आपणास नजरेस पडतं. तर बघा, करत होतो तेव्हा आपणास महाराष्ट्राची संस्कृती जपणारा वासुदेव दिसला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचा जो दागिना आहे महाराष्ट्र पोलीस, ही जी खाकी आहे, तर खाकीचे देखील दर्शन झाले. मला देखील बरं वाटलं, कारण खाकी असल्यामुळं कोणत्याही प्रकारचा आपल्याला म्हणजे धोका नसतो, एकदम आपण मन फ्री जातो. सर्वप्रथम आपण आपला खाकीला पाहून माइंड फ्री केला आणि आता आपण पुढे जाऊया. आता इथं आपणच पहिल्यांदा आपण गेलो तर बघा इथे मनुका व किसमिस महोत्सव. नमस्कार ताई, मनुके कसे आहेत?
मनुष्य ला, काळ्या कलरचे बीवाले आपल्याकडे आणि लाल कलरचे आहे.
हां, लाल कलरचे आहेत ना. भाव कसा आहे? म्हणजे रेंज सांगा फक्त.
रेंज दोनशे रुपये पाव आहे, अं, शंभर रुपये पाव आणि दीडशे रुपये पाव.
शंभर रुपये पाव आहे, दीडशे रुपये. आपण आता पुढे पुढे चाललो आणि इथे काय भाऊ तुमच्याकडे काय आहे? अगरबत्ती, बिस्किट्स आहे.
गव्हाच्या पिठाचे बिस्किट, गव्हाच्या पिठापासून.
कुठली? गहू बिस्किट.
हा, गहू बिस्किट.
गहू बिस्किट कसा आहे भाव, कसा आहे?
हे चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे आणि शंभरचे तीन पॅकेट्स आहे.
शंभरचे तीन पाकिट आहेत का? आणि आपली अगरबत्ती?
शंभरचे तीन पॅकेट. सर्वात याचं महत्वाचं म्हणजे सर, याच्यामध्ये आम्ही गावरान तूप वापरलेलं आहे घरचं.
Okay okay
हो, याची टेस्ट एकदम पायनॅपल, मँगो आणि चॉकलेट फ्लेवर मध्ये आहे ते.
ओके. आणि आपली अगरबत्ती कशी आहे?
अगरबत्तीमध्ये सर हे बघा धूप आहे. हे गुलाब पासून बनवलेले गुलाब रोज रोज.
रोज, बरोबर.
हे पंचगव्याचं आणि हे चंदनाचं, असं मिक्स आहे.
चंदनाचं,
म्हणजे सेपरेट एक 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 घ्यायची गरज नाही, एकच घ्यायचा.
एक एक
त्यानंतर सर गाईच्या शेणापासून बनवलेली अगरबत्ती आहे.
गायच्या शेणापासून बनवली अगरबत्ती.
हो, गाईच्या वेगवेगळ्या फ्लेवर्स मध्ये आहे, म्हणजे नॅचरल फ्लेवर.
हां हां,
ही कापूरपासून बनवलेली आहे, धुना चंदन आहे, अष्टगंध आहे, अशा वेगवेगळ्या आहेत.
ओके ओके, धन्यवाद. विविध महोत्सवमध्ये आपणास खाद्यतेले भेटतात. आता आता याच्यामध्ये आपलं म्हणजे महालक्ष्मी सरसमध्ये जर आपण आलो तर इथे बघा कुठल्या प्रकारचे खाद्यतेले आहेत ते आपण सरांना विचारूया आणि नंतर आपण पुढे जाऊया. आता ग्राहकांचा देखील उत् उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. आ, आमचा स- म्हणजे आपला स्टॉल मी पहिल्यांदा पाहिला, अ, काहीतरी वेगळं दिसलं आणि नंतर मी एल सी डीवर बघितलं. नक्की कोणतं म्हणजे अ, तेल कुठलं आहे नक्की?
आपले लाकडी घाण्यावरचे तेल आहेत. आपल्या ब्रँडचं नाव आहे कल्पनील नॅचरल आणि आपल्या लाकडी घाण्यावरती आपण शेंगदाणा तेल, सूर्यफूल, तीळ, बदाम, मोहरी, खोबरे आणि जवस अशा आठ प्रकारचे तेल आपण स्वतः लाकडी घाण्यावरती काढतो.
बरोबर. आणि अ, तेलांची रेंज काय आहे?
तेलाची साधारण प्रत्येकाची वेगवेगळे आहे.
वेगळी आहे तरी.
शेंगदाणा, सूर्यफूल, करडई चारशे, चारशे वीस, चारशे पन्नास आणि तीळ, खोबरी, मोहरी सहाशे, साडेसहाशे रुपये च्या आसपास आहे.
बरोबर बरोबर. सहाशे अ, लिटरचा भाव आहे का?
हा एक लिटरचा भाव.
Okay okay.
तेच पाच लिटरमध्ये शेंगदाणा एकोणीसशे पन्नासला, सूर्यफूल आणि करडई साधारण दोन हजार दोन हजार पन्नासला.
हां हां. ओके ओके. आ
कवट बर्फी आहे ही.
कवड बर्फी आहे ना?
हा, बचत गटाच्या महिलांनी बनवलेली गव कवट बर्फी आहे.
बरोबर.
कवटामध्ये अं, गूळ, ऑर्गॅनिक गूळ मिक्स करून त्याच्यापासून ही बनवलेली बर्फी आहे.
याची किंमत काय आहे सर?
साधारण ही दीडशे रुपयाला अडीचशे ग्रॅम बर्फी.
दीडशे रुपये अडीचशे ग्राम. ओके. राधा मशरूम चॉकलेट, काहीतरी मशरूमचं नवीन पदार्थ पाहायला मिळतं, जाऊया आपण बघायला. बघा या स्टॉलवर बघा लोणचं दिसतं, हळद दिसते, अ, डाळ दिसते, अ, तांदूळ दिसतात आणि सांडगे वगैरे.
मशरूम चॉकलेट आहे.
आणि हां हा मशरूम चॉकलेट म्हणजे अ, तुम्हाला तुम्हाला अचानक आयडिया कशी सुचली म्हणजे मशरूम चॉकलेट बनवायची?
मशरूम पासून बनवतो आम्ही चॉकलेट, मशरूम पावडर.
ही ही मशरूम पावडर आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण कोको पावडर वापरतो, पण आता त्याला पर्याय म्हणून मशरूम पावडर आहे का?
हां हां,
एक चॉकलेट दाखवू शकता तुम्ही आम्हाला, म्हणजे पॅकेट दाखवू शकता का?
हा शंभर रुपयाला बॉक्स.
हा बघा या स्टॉलवर आपण पहिल्यांदा आपण झलक घेतली होती, तर तिथे बघा मशरूम चॉकलेट दिसतो. मशरूम चॉकलेटच्या पॅकेटची किंमत काय?
शंभर रुपये. हे काय याची पंचक्रिया आहे का?
नाही, हे पन्नासला आहे आणि हे शंभरला आहे.
हे पन्नासला आहे आणि हे शंभरला आहे ना? Okay okay. आणि बघा भरपूर असे म्हणजे महिला बचत गट, म्हणजे महिला बचत गटद्वारे एक ऑर्गनाईज केलेला म्हणजे एक साजरा केलेला, आपण साजराच म्हणूया कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये नेहमी एक festival यावा, एक साजरा केलेला हा festival म्हणजे हा महालक्ष्मी सरस आपण आता पाहतच आहात. आता आपण हा सर्व प्रथम फिरून घेऊया आणि आपणास काय काय भेटेल ना ते आपण पाहूया, म्हणजे जरा युनिक युनिक पाहूया आणि सर्वच पाहता येणार नाही, म्हणजे पाहता येणार सर्व पण विचारपूस मात्र सर्वांकडे करता येणार नाही आहे. बघा क्रांतीज्योती स्वयंसहायता समूह जी अहिल्यानगर खाऊच दुकान भेटला म्हणजे कसा की आपणास एक आकर्षक असा असेल. आता बघा आपण वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ बघतो, पण इथे एक स्थानिक प्रकारचा खाऊ आहे. नमस्कार, या खाऊचं नाव काय सर? ही भेल आहे का? म्हणजे ही तयार भेल आहे का?
हा तयार म्हणजे महिला बचत गटाने पण.
महिला बचत गट दर्जा केलेली, बरोबर. आणि हे कुठले पेढे आहेत?
हे धारवाडी कंदी पेढे.
धारवडी कंदी पेढे. यांचा भाव काय सर?
दीडशे रुपये पाव.
दीडशे रुपये पाव. आणि हा काय?
हे कलाकंद आहे.
हे कलाकंद आहे ना? आणि हा कुंदा ना?
नाही, हे पण कलाकंद कुंदा दोन्ही पण.
म्हणजे कलाकंद आणि कुंदा एकच आहे का? Okay okay. आणि कंदी पेढा कसा आहे?
कंदी पेढा पण दीडशे रुपये पाव आहे आणि हा गुळाचा आहे. गुळाचा कुंदा, गुळाचा कलाकंद.
हा गुलाचा कलाकंद, हा बरोबर बरोबर. आणि हा कंदी पेढा.
हा हा कंदी पेढा आहे.
आणि हा गुळ कोणत्या प्रकारचा आहे आपला? ऑर पूर्ण ऑर्गॅनिक आहे ना?
ऑर्गॅनिकच गुळ आहे.
धन्यवाद.
राजमाता स्वयंसहायता समूह, छत्रपती संभाजीनगर. वा, छत्रपती नाव ऐकलं आणि किती छान वाटलं. वा, मस्त. सर्वप्रथम आपण माऊलीचे दर्शन केलेलं आहे, म्हणजे आता आपली सुरुवात खूप छान आहे. नमस्कार.
नमस्कार.
पापड कोणकोणत्या प्रकारचे आहेत आपल्याकडं?
आ, सर, आमच्याकडं उडीद मुगाचे पापड आहे. त्यामध्ये उडीद मुगाच्या पापडामध्ये आमचं लसूण मिरची फ्लेवर आहे. हे मुंबईकरांनी याला खूप खूप प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे हे आमचं उपवासाचे पापड आहे, अ, चकल्या, साबुदाण्याच्या चकल्या आणि त्यामध्ये अ, बटाटे टाकलेला आहे.
Okay okay.
त्याचप्रमाणे हे आमचं
या पापड्या ना?
हा बटाट्याचे पापडे आहे. यामध्ये हा, उपवासाला चालतात साबुदाणा आणि बटाटा.
बटाट्याच्या पापड्या म्हणजे उपवासाला चालतात ना? ओके ओके. एवढा मोठा पापड कसा काय?
हा म्हणजे अ, हॉ- हॉटेल लाईन पापड आहे हा. त्यामध्ये मसाला पापड याच्यामध्ये, कारण की ह्या पापडामध्ये मसाला बसत नाही.
मसाला पापड.
त्या पापडमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मसाला टाकून सनी.
बरोबर बरोबर. म्हणजे हॉटेलमध्ये आपला मसाला पापड मिळतो तो. ओके. आता किंमत कशी आहे पापडांची?
ह्या पापडाची हा अर्धा किलो दीडशे मध्ये आहे आणि हा अर्धा किलो दीडशे मध्ये आहे. हा लसूण फ्लेवरचा आहे, हा पण दीडशेला आहे.
दीडशेला आहे.
यामध्ये छोटा पण पापड आहे, हा शंभरला आहे, दोनशे ग्रॅमचा.
ओके ओके. जे पोंगे म्हणतात याला. आणि भाई, ही कुठली शेवई आहे?
या पुदिना शेवई आहे.
पुदिना शेवई आहे का? आणि ही गहू शेवई. मस्त. आणि बघा इथे चणे भेटायचं बघा, चणे, फुटाणे, शेंगदाणे. आपणास नेहमी आठवण येईल, शाळेची आठवण येईल. अरे मित्रा, तुझ्या स्टॉल मुलांना मला शाळेची आठवण झालेली आहे. मस्त, धन्यवाद. अं, ताई, हा कोणत्या प्रकारचा काय प्रकार आहे?
शेव आहे, शेव, शेव चकली आहे.
शेव चकली आहे का ही? ही कशी आहे?
नमकीन आहे.
नाही, कशी आहे किंमत कशी आहे?
पन्नास रुपयाची.
पन्नास रुपये आहे. आणि हे
केळी चिप्स आहे, एक पाव आहे, शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि अं, हे हे काय आहे?
कांडी आहे, गव्हाची कांडी आहे.
गव्हाची कांडी का?
हो.
याची किंमत काय?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. Okay okay. बघा आपण पुढे गेलो की बघा पुढे आणखी एक अ, पापडाचं दुकान दिसतं. इथे अ, लोणचं दुकान दिसतं. दरवेळी आपण सुका लोणचा दिसतो, पण हा एकदम पॅकेटमध्ये लोणचा आहे. म्हणजे पॅकेटमध्ये म्हणजे कसा सेफचे सेफ, नाही धूल उडणार नाही काय उडणार, एकदम टेन्शन नाही, किती दिवस ठेवा. नमस्कार. लोणच्यांची रेंज काय आपल्याकडं?
ऐंशी रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत.
Okay okay. आणि आणखी काय मिळतं आपल्याकडं?
आपल्याकडे आवळा कॅन्डी आहे बघा, ही मधात बनवलेली आवळा कॅन्डी आहे.
आवळा कॅन्डी. ही आवळा कॅन्डी म्हणजे तुम्ही स्वतः म्हणजे महिला बचत गटाने बनवलेली आहे का?
हा, आम्ही स्वतः बनवतो.
Okay okay. बघितलं आपण आता ही बघा, ही एक आवळा कॅन्डी आहे ना आणि ही एक आवळा कॅन्डी आहे, म्हणजे फरक काय दोघांमध्ये आहे?
ही मधात बनवलेली आहे, ही गुळाच्या काकडीमध्ये चटपट आहे आणि ही साखर आहे.
बघ बरोबर. ही साखर आहे. Okay okay okay.
एक आवळा गुलाबजाम आहे, सेंद्रिय गुळात बनवलेला.
याची किंमत कशी आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहे का? Okay okay. आपण पाहूया.
सर, आम्ही नागपूर विदर्भ
गडचिरोली डिस्ट्रिक्टमधून आलेलो आहो.
बरोबर.
गडचिरोली डिस्ट्रिक्टमधून एटापल्ली तालुक्यामधून जीवनगट्टा गावातून आदिवासी लक्ष्मी महिला बचत गट हे अ, बचत गटाचे नाव आहे. आणि ते बचत गट मोहफुल, मोहफुल म्हणजे आमच्या गडचिरोली डिस्ट्रिक्टचा एक एक रानमेवा आहे. या फुलापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ लाडू आहे, पेढा आहे आणि मिलेट्स लाडू आहे आणि मोहापासून बनवलेलं मोहाची चटणी आहे.
हा हा म्हणजे आपल्या मोहफुलापासून बनवून चटणी.
हा, मोहफुलापासून बनवलेली चटणी आहे, तिळाचा ठेचा आहे, मिरची ठेचा आणि हे अ, वाळवलेलं टमाटरचं लोणचं आहे. आणि हा मेन म्हटलं तर आंबाडी लोणचं हा आमचं गडचिरोली जिल्ह्याचं फेमस लोणचं आहे.
ओके, फेमस लोणचं आहे.
हा लोणचं आमच्या आदिवासी भागामध्ये हा आंबाडी भाजी खूप जास्त सेवन करतात.
Okay okay
हे लोणचं खूप आमचं एक विदर्भ म्हणजे ना गडचिरोली डिस्ट्रिक्टचं. आणि हे तट्टूचं लोणचं आहे. हा तट्टू म्हटलं तर हा एक जंगलातला शेंग असतो, जसं शेवगा वगैरे असतो त्याच्यासारखं असतो.
ओके
हा जेव्हा ताप वगैरे येतो त्यासाठी खायला जाते.
okay okay
आणि हा एक आपल्या जंगलातला शहद आहे, हा नॅचरल शहद आहे. आणि हा खस गवत आहे सर. हा हा याचा ना हा खूप अं, गुणधर्म आहे आपला श- अं, म्हणजे थंड पाणी वगैरे करते, पोटामध्ये वगैरे थंड ठेवते.
हां,
औषधी
म्हणजे याचा उपयोग काय असतो नक्की?
हे आपल्याला पा- पाण्यामध्ये टाकून पिण्यासाठी असते.
याचे किती दिवस ठेवू शकतो हा?
हा एक वर्ष असं काही याला एक्सपायरी नाही राहत.
एक्सपायरी नाही का?
हा, आणि आमचा हा गडचिरोली हा म्हणजे एका म्हणजे एका मडक्यामध्ये आपण पाच सहा जडे टाकून पण एक हप्ता ठेवू शकतो.
आणि याचं प्रमाण काय मॅडम? Okay okay,
आणि मेन म्हटलं तर आमचा गडचिरोली जिल्हा हा वन गुण उपजना प्रसिद्ध आहे. म्हणून आज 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 वन गुण उपज मधला हा बेहडा आहे, हा हिरडा आहे, हा बीबी आहे, हा आणि हा मोहफुल, हा वन औषधीच आहे ना, वन उपज मधून हा मोहफुल.
बरोबर, माहितीच आहे आम्हाला, भूगोलामध्ये वाचलंय आम्ही. हा बीबी आहे. ओके ओके आणि हे
आणि हे आंबाडीचं फुल आहे सर. हा हा आज आपल्याला फक्त इकडच्या लोकांना फक्त कोकमच माहित आहे.
आंबाडीचं फुल आहे.
हा कोकम सारखाच असतो, पण हा आमचा विदर्भाचा ना गडचिरोली.
हा म्हणजे आंबटपणा येण्यासाठी.
हा, हे याचा ज्यूस पण ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास असते त्यांच्यासाठी पण खूप चांगला आहे हे आंबाडी, आणि शरीराला थंड पण ठेवते.
बरोबर बरोबर. ओके ओके. आणि हे काय?
हे मोहाफुलांचं हे लाडू आहे, हे छोटे पॅकमध्ये ठेव.
मोह फुलांचे लाडू.
हा, हे छोटे
अरे बाप रे, मोह फुलांचे लाडू पहिल्यांदाच बघतोय, खरोखर सांगतो.
आणि हे मोठं याच्यामध्ये, आणि त्याला आम्ही असं डिझाईन वगैरे केलेलं आहे मोहफुलांचं. आणि हे जे मोहा फुलांचे लाडू आहे ना सर, जे कुपोषित बालक आहे आम्ही त्यांना अंगणवाड्यांना प्रोव्हाइड करतो, कारण त्यांचे एच बी वाढलं पाहिजे म्हणून.
ओके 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 ओके, धन्यवाद धन्यवाद.
हे thank हे आंबाडीचा ज्यूस आहे, हे फुल आहे, या फुलांचं ज्यूस बनवलेलं आहे.
आणि इथे काय विकायला आहे? ओके ओके, इथे आवळा ज्यूस आहे ना.
आणि तिकडे आवळा ज्यूस आहे.
ओके, इथे काय सांगतो की बघा ताई ज्या आहेत, मॅडम ज्या आहेत त्या गडचिरोलीवरून आलेल्या आहेत. एवढं लांब, म्हणजे गडचिरोली ते मुंबई प्रवास, म्हणजे महाराष्ट्राच्या एका टोकावर ते दुसऱ्या टोकापर्यंत आलेले आहेत. तर प्रत्येक महिला बचत गटाने एक आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. आपले स्थानिक पदार्थ जे आहेत ना त्यांना एक ब्रँडिंग मिळून द्यावं, एक मार्केटिंग मिळून द्यावं. आम्ही युट्यूबर तर त्यासाठी आहोतच, प्रसिद्ध करणार आहोत. तेव्हा नक्कीच म्हणजे मी म्हटलं ना पहिल्यांदाच की महिला बचत गटाला प्रेरणा मिळेल आणि काहीतरी नवीन माहिती मिळेल या उद्दिष्टाने मी आज महालक्ष्मी सरस प्रदर्शन पाहायला गेलो. मॅडमकडे माहिती मिळाली, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद आपलं.
Thank you sir, धन्यवाद.
पाहिलं तर बघा तुम्ही स्कॅन करू शकता, मी तुम्हाला क्यू आर कोड देतो याच्यावर फोटो, आणि तुम्हाला जर वस्तू लागल्या तर तुम्ही वस्तू ऑनलाईन मागू शकता.
नमस्कार. अ, कोणकोणत्या प्रकारचे मसाले आहेत आपल्या तिथं आता?
हा मालवणी मसाला आहे, हा काळा मसाला आहे.
हां, काला मसाला. काला मसाला म्हणजे क- कशासाठी वापरतात?
याच्यासाठी व्हेज नॉनव्हेज, जास्त करून नॉनव्हेजसाठी.
व्हेज नॉनव्हेजसाठी का? आणि भाव काय आहे मसाल्यांचा?
भाव अडीचशे रुपये पाव,
हां,
हा दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव. आणि
हा वांग्याचा मसाला आहे.
हा हा कुठला आहे?
वांग्याचा मसाला शेंगदाण्याचा खूप खोबरं वगैरे सगळं टाकलेलं आहे.
ओके, वांग्यासाठी मसाला आहे का?
हा, फक्त मीठ टाकायचं आणि कोणताही
ओके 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 मस्त. स्टॉल आपण आलो तिथे बघा, आपण असं डाली दिसतात, अं, शेंगदाणा शेंगदाणा दिसतो, हळद दिसते आणि आपला अं, गुरालातला गुल असतो जो आपला काला गुल, म्हणजे अगदी ऑर्गॅनिक गुल तो आहे. आणि तिकडे सर पॅक करत आहेत. आणि तिथे जर आपण पाहिलं तर बघा ओली हळद आहे. आपण आता या स्टॉलवर आलेलो आहोत आणि इथे अं, सर भेटले आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या स्टॉलवर काय काय आहे?
माझ्याकडे केळी चिप्स आहे.
केले चिप्स म्हणजे आपला जो बचत गट आहे तो जळगावचा आहे आणि आप- आणि आपण जळगाववरनं केली चिप्स घेऊन आल्यात.
हो, जळगावचा, बरोबर.
वा मस्त.
हो, प्रसिद्ध केळी चिप्स चाललेली सर.
हो हो, भूगोलात वाचलेलं आम्ही जळगावची प्रसिद्ध अशी केली.
हो,
बघा, आपण भूगोलात वाचलं की जळगावची प्रसिद्ध अशी केली आणि त्या केल्यापासून बनवली केली चिप्स. आणखी काय आहे सर तुमच्याकडं?
आमच्याकडे कण्ण्याचं पीठ आहे सर.
कुठलं?
कण्ण्याचं पीठ भाकरीसाठी, अ, बाजरीचं पीठ आणि लसूण मिरची पापड आहे, जो फार टेस्टी हाताने बनवलेला असतं, हँडमेड पापड आहे सर.
कलण्याचं पीठ, हा भाकरीसाठी. बरोबर बरोबर. लसूण मिरची. Okay okay. आणि इथं पुढे आलो तर काय?
हे मुखवास आहे सर.
हा आहे मुखवास, म्हणजे आपल्या घरामध्ये पहिले असायचं ते ओवा वगैरे तेल वगैरे ना, अजून पण आम्ही देखील खातो.
हो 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 हे अन्नपचनासाठी, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर फ्लॅक्स सीड सर, याच्याने आपल्या बॉडीतलं ओमेगा थ्री कमी हो- अ, आपलं ओमेगा थ्री मिळतं, कॅलेस्ट्रॉल कमी होतं, फार गुणकारी औषध आहे.
ओके. आणि ह्या चिप्स कुठल्या आहेत आता? तिथे वेगळी होती.
ती सर सॉल्टेड आहे, ही मसाला मसाला वेफर आहे.
Okay okay.
आणि मुंगवडी सर, जे हाताने बनवलेले असते, हाताने तोडलेले गावराने मुंगवडी.
गावरानी मुंगवडी.
आणि ही साबुदाणा चकली जी उपवासासाठी चांगली असते, उद्या चतुर्थी आहे त्यासाठी ही चकली लागेल.
ओके ओके. अ, सर अ, मला रेंज सांगा आपल्या प्रोडक्टची, म्हणजे स्टार्टिंग कितपासून आहे?
नागली पापड बाजरीचे पीठ आहे ते एकशे वीस रुपयाला के जी आहे. कन्ना पीठ आहे ते दीडशे रुपयाला के जी आहे. केडी वेफर शंभर रुपयाला आहे. पापड दोनशे रुपयाला हाफ के जी आहे.
ओके.
मुखवास शंभर रुपयाला पाव किलो आहे. जवस पाव शंभरला पाव किलो आहे.
आणि ही वडी आपली आहे बघा, स्पेशल दिसतो मला.
स्पेशल वडीची आहे ती पण शंभर रुपयाला पाव किलो.
ओके ओके, धन्यवाद.
Okay sir.
ते ताई काय आहे आपल्याकडं?
गोटा गोडंबी दादा.
गोटा गोडंबी म्हणजे हा काय प्रकार असतो?
हे काजू बदाम सारखं असतं, बिबियाचं झाड असतं बिबियाचं.
हा बिब्याचं झाड माहित आहे, तो काटा रोपला की आपण बिब्या वापरतो, बरोबर.
हा, हे हा त्या बिब्याच्या आतमधला हा गर.
असं आहे का? मग तो खातात का?
हो,
अरे बापरे, पहिल्यांदाच माहिती पडलं. काय म्हणावं बघा की बिब्याच्या आतमधला गर जो असतो ना तो बघा इथे खायला मिळतो.
ही ऐंशीला आहे.
जरा एक दाखवू शकता का?
हो
हा आता बघा, आता बघा बघा ताईंच्या हातामध्ये आहे तो बिब्याच्या आतमधला गर. आणि हा खातात का ताई?
हो,
ओके ओके, पहिल्यांदाच बघतोय मी.
काजू बदामपेक्षा जास्त पौष्टिक आहे, व्हिटॅमिन प्रोटीन आहे त्याच्यात मध्ये. शुगरचा बीपीचा त्रास असला त्याच्यासाठी पण खूप चांगलं आहे आणि लहान बाळाच्या बुद्धिमत्तेसाठी पण खूप चांगलं आहे.
Okay okay okay.
Delivery मध्ये आईला कधी खाऊ घातलं तर बाळाला जन्मताच पौष्टिक मिळतं.
Okay okay. काय होतं की आपण एक्झिबिशन फिरतो संपूर्ण महालक्ष्मी सरसचं आणि मी बोटलं की काय आपण असं बघा इथे काहीतरी आता झाकलेलं दिसतं एकदम, वा एकदम मस्त असं जुन्या काळात गेलं दिसतं आणि काहीतरी आहे, बघूया आपण काहीतरी आपण म्हणजे आपण उठून तर बघितलं नाही, सरांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. आपल्याकडे पाच प्रकारचा मध आणि पाच प्रकारचे लाडू आहेत. आपल्याकडे लिंबाचा मध आहे, जांभळाचा मध आहे, तुळशीचा मध आहे, ओव्याचा मध आहे, गुळशेंगाचे लाडू आहेत, रोल म्हणतो आपण त्याला, ड्रायफ्रूटचे आहेत, खजूरचे आहेत, बरेच प्रकारचे आपल्याकडे आयटम आहेत.
हां,
आणि ते पाहू शकता आपण लाईव्ह डेमो आणलाय मधमाशांचा.
Okay okay. पण जर पाहिलं तर बघा मधमाशी बघा कशी असते, मधमाशीचा पोल आहे म्हणजे आपले जे त्याचा एक डेमो सरांनी दाखवलेला आहे आणि त्यांच्याकडे विविध प्रकारचे असे मध आपणास पाहावयास मिळतात. मधाची रेंज काय आहे सर?
अ, एक किलो सातशे तीस पासून हजार रुपये किलो पर्यंत आहे आणि लाडू शंभर रुपये पाव किलो पासून चारशे रुपये किलो पर्यंत आहे.
Okay okay. तुम्ही मगाशी सांगितलं ना की तुळशीचा मध, लिंबाचा मध, म्हणजे फरक काय असतो तो?
म्हणजे आपण काय करतो, मधमाशांच्या पेट्या त्या त्या एरियामधली जी शेती असते त्या शेतीनुसार त्या एरियामध्ये लावतो, त्या फुलापासून नॅचरली काढलेला असतो.
ओके ओके ओके, समजलं समजलं.
हो.
मी देखील पहिल्यांदाच मला माहिती पडलेली आहे इथे.
नंतर पाहिजे असेल तिथे कॉन्टॅक्ट नंबर आहे अलीकडे, त्याच्यावरती कॉल करा. मुंबईकरांसाठी फ्री डिलिव्हरी आहे एक किलोला.
ओके ओके, म्हणजे हा नंबर आहे, इथून तुम्ही म्हणजे ऑर्डर करू शकता online.
कधीही मागवा, भेटून जाईल कुरिअर. हो.
Okay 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 okay. आता आपण एक्झिबिशन फिरतो महालक्ष्मी सरसचं, तर आता जो आपण फिरतो ना तिथे सर्व खाऊचे स्टॉल आहेत, म्हणजे खाऊ वगैरे आहे. तर आपण दुसरा रॉ बघूया आणि दुसऱ्या रॉमध्ये आणखी काय मिळतं. तरी आज आणखी देखील आपण पुढे गेलो की आणखी आपल्याला काही युनिक काय दिसलं की आपण नक्की तिथे थांबूया, कारण कसं थांबल्याशिवाय आपल्याला नवीन माहिती मिळत नाही आहे. आता जर आपण बघितलं तर बघा आपण ज्या गल्लीतून आलो आहोत तर ती गल्ली आहे, तर आपण परत गल्लीतून रिटर्न जाणार आहोत आणि याच्या पुढे नंतर इथं गेलं की तुम्हाला इथे फूड कोर्ट आहे. तर आता आपण तर आता आपण फूड कोर्टमध्ये नंतर जाऊया. आधी सर्वप्रथम आपण ह्या साईडने असं आलो ना, आता इकडनं परत जाऊया. आपण आता फिरतो, विविध प्रकारचे आपणास खाऊची दुकाने दिसतात आणि बघा चुरमुरे वगैरे मसाल्याची दुकाने दिसतात. ग्राहकांचा देखील एक उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. विविध प्रकारचे स्टॉल आहेत, म्हणजे आपला खाऊ म्हणा, आपले घरगुती पदार्थ म्हणा, मसाले म्हणा, यांचा एक म्हणजे हा जो आपली रॉ आहे त्या रॉमध्ये आहे. मी कसं ठरवलं होतं की आपण आता तिकडनं आलो आणि जाताना आपण बघूया आणि आपल्या एखादा स्टॉप जर लागला तर आपण स्टॉप घेऊया. इथं मला स्टॉप घ्यावाच लागला कारण की इथं स्टॉपच असं आहे काय बोलून सोय म्हणजे अरे जिभेलाच पाणी सुटलेलं आहे. आता काय झालं की छान असं म्हणजे कसं जिभेला पाणी सुटलं, कारण कसं आपल्या मांसाहारी माणसाच्या आहारात मच्छी नेहमी असते. आणि आता या म्हणजे बचत गटाचं मी नाव नाही बघितलं, बचत गटाचं नाव बघून मी सांगतो नक्की बचत गट कुठला आहे तो. श्री चरण स्वयंसहायता समूह, जिल्हा रायगड. वाव, रायगड. आपल्या रायगड जिल्ह्यावर आपण भरपूर प्रेम करतो आणि त्याच रायगड जिल्ह्यामधला हा स्टॉल आपणास मिळतो आणि इथे आपणास मिळते मच्छी. बघा आता या मच्छीचे नावं मीच सांगतो. जवला आहे, दुसरा एक जवला आहे, बोंबील एकदम कटिंग केलेले वगैरे आहेत, आपली करंदी म्हणजे आंबाड आहे आणि ही आहे सुरमई, मावऱ्याची टोपली, वा मस्त. बघा बागडा वगैरे आहे आणि सर्वांचे जिभेला पाणी सुटेल असे बघा सोडे, वाकटी. भाव कसा आहे आपल्या मासलीचा?
दोनशे, हा दीडशे रुपये आहे, दोनशे रुपये आहे. बोंबील सुद्धा दोनशे रुपये आहे, करंदी पण दोनशेच आहे.
ओके.
सुरमई दोनशे, सोडे सहाशे रुपये आहे आणि बागडा दीडशे रुपये.
बागडा दीडशे रुपये ना. रायगड जिल्ह्यातील स्टॉल आहे आणि इथे बघा डायरेक्ट किराणा मालाचं दुकान आणि मच्छी मार्केट. म्हणजे बघा इथे सर जे आहेत ते किराणा माल सांभाळतात आणि मॅडम जे आहेत ते तिकडे म्हणजे आपला मासली बाजार सांभाळतात. मस्त वाटलं, आपल्या रायगड जिल्ह्याचाच माणूस आपणास इथे भेटलेला आहे. खूप छान, म्हणजे खूपच छान वाटलं आणि बरं वाटलं एकदम मस्त. धन्यवाद ताई हो भेटल्याबद्दल. बघा आपला हा देखील एक कोकणातलाच आपला स्टॉल आहे, म्हणजे आपला उत्तर कोकणातला स्टॉल आहे पालघरचा. तर ताईकडे काय काय विकायला बघूया. ताई काय काय आपल्याकडं?
माझ्याकडे सगळ्या प्रकारचे मिलेट्स आहेत.
काय आहेत?
मिलेट्स मिलेट्स आणि ते पण रोस्टेड आहे.
ओके ओके, हे ना, हे याला काय म्हणतात?
हो, हे ज्वारी आहे, ज्वारीचे फ्लेक्स आहेत.
ज्वारीचे फ्लेक्स आहेत.
हा, हे बाजरीचे फ्लेक्स आहेत.
ओके.
हे नाचणीचे फ्लेक्स आहेत.
हे नाचणीचे फ्लेक्स आहेत, मक्याचे फ्लेक्स आहेत, राईस फ्लेक्स.
हे मक्याचे फ्लेक्स आहेत. हे राईस फ्लेक्स आहेत.
प्राइस कशी आहे? प्राइस काही घेतलं तरी पन्नास रुपयालाच आहे का फ्लेक्सचे?
फिफ्टी रुपीज.
बघा पन्नास रुपयाला कुठलाही फ्लेक्स घ्या तरी पन्नास, सॉरी कुठलाही फ्लेक्स घ्या पन्नास रुपयाला.
हा मिलेट्स चिवडा आहे.
आणि हे काय?
मिलेट्स चिवडा. हे सात प्रकारचं धान्य मिक्स करून हा मिलेट्स चिवडा केला आहे. तो पण रोस्टेड, ऑइल झिरो ऑइल.
म्हणजे झिरो ऑइल का? Oil free. याची काय प्राइस आहे ताई?
याची एकशे वीस रुपये पाव किलो.
एकशे वीस रुपये. Okay okay.
हा एक कॉम्बो आहे मोठा आमचा.
हा कॉम्बो चिवडा.
हा कॉम्बो.
Okay okay. खरवसवडी, मटकीचे सांडगे, रवा, गहू, शेवई, गावरान तूप, धपाटे पीठ. इथे बघा थालीपीठाचे पीठ दिसते आणि इथे तूप दिसतो. ताई तुपाचा भाव काय आहे?
तुपाचा भाव सर एक हजार रुपये किलो आहे.
एक हजार रुपये किलो आहे, म्हणजे किलोचा भाव आहे ना.
हा हो, हा अर्धा किलोचा पाचशे रुपयाला पडेल सर.
मग हा जार कसा पडेल? हा पाचशेला पडेल ना. Okay okay. आणि इथे आपण जर बघितलं ताई शेवई कसली ही?
रवा शेवई सर.
ही रवा शेवई आहे का?
हा, ही गव्हापासून तयार केलेली शेवई, ही रवा शेवई.
ओके, रवा शेवई. आणि आणखी आपल्याकडे काय आहे?
मटकी सांडगे, थालीपीठ आहे,
ओके. आणि ही खरवसवडी ना?
खाऱ्या शेंगदाणे, हे खरसवडी.
खरवसवडी कशी आहे?
खरसवडी एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपयाला आहे. ही बघा खरवसवडी. बघा आज सर्व स्टॉल असे आहेत ना की जिभेला डायरेक्ट पाणी सुटतं डायरेक्ट. खरवसवडी.
टेस्ट करून बघा सर.
ते पुढे आलो तर.
तर मित्र हो, मिळूया आपण ह्याच एक्झिबिशनच्या दुसऱ्या भागामध्ये, कारण एक्झिबिशन खूप असं मोठं आहे म्हणून मी दोन पार्टमध्ये बनवलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लवकरच मिळूया आपण दुसऱ्या भागात.